काल रात्री साडेआठच्या सुमारास वाढदिवसाचा केक कापून रीस येथील वृंदावन सोसायटीत राहणारा आदित्य आपल्या वडिलांची पल्सर गाडी घेऊन फेरफटका मारण्यास बाहेर निघाला. घराबाहेर निघालेल्या आदित्यला काहीच कल्पना नव्हती की त्याची ही काळरात्र त्याच्या जीवावर बेतणारी होती. आदित्य ठमके हा दांडफाट्याच्या नजीक असणाऱ्या बंद टोलनाकाजवळील मैदानासमोर आला असताना अचानक सफेद रंगाच्या सेलेरिओ क्रमांक एम एच शून्य सहा बी यू एकवीस शून्य दोन या कारने आदित्यच्या काळ्या रंगाच्या पल्सर क्रमांक एम एच सेहेचाळीस ए एम त्र्याहत्तर एक्कावन्न या दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भयंकर होता की आदित्य त्यामध्ये अतिगंभीर अवस्थेत रस्त्यात पडला होता. अपघाताच्या आवाजाने परिसरातील नागरिक तेथे जमले. त्यावेळी तात्काळ रुग्णवाहिकेने त्याला चौक येथील सरकारी रुग्णालयात नेण्यात आले. अपघातात जबर मार लागलेल्या आदित्यला मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केले. या अपघातातील सेलेरिओ चालक घटनास्थळावरून पळून गेल्याची माहिती मिळाली असून त्याच्याविरुद्ध रसायनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रसायनी पोलिसांद्वारे पुढील चौकशी सुरू आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.